तर भारत-पाक सामन्यासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मात्र सावध प्रतिक्रिया दिली आहे.
कोण टीका करतं? एक व्यक्ती जो सकाळचा 9चा भोंगा आहे तो टीका करतो. खेळामध्ये असल्या गोष्टी आणू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे आणि पाकिस्तान हे आपलं शत्रू राष्ट्र आहे आणि ते सातत्याने आपल्याकडे कुरघोड्या करतं, त्याच्यामुळे त्यांच्याशी कुठलाही संबंध व्यापारी दृष्टिकोनातनं पण ठेवू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे. हे सगळं होत असताना काही एक मोठा वर्ग म्हणजे क्रीडा रसिक असे पण आहेत की जे पाकिस्तान आणि भारताची match जर लागली तर सगळं सोडून match बघायला टीव्हीच्या समोर किंवा जिथं match असेल तिथं जातात. त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनो, अशा ज्यावेळेस प्रसंग येतात त्यावेळेस त्याला दोन्ही बाजू असतात.
तर भारत-पाकिस्तान सामन्यासंदर्भात आतापर्यंत कधी कधी वाद निर्माण झाले आहेत ते बघूया. 1991 मध्ये तत्कालीन शिवसेना नेते शिशिर शिंदेंनी सहकाऱ्यांसह wankhede ची खेळपट्टी उखडलेली. तर शिवसेनेने wankhede च्या खेळपट्टीवर ऑइल टाकलेलं, भारत-पाक सामना त्यावेळी रद्द करण्यात आलेला. 99 मध्ये मग कारगिल युद्धानंतर भारत-पाक तणाव आणखी वाढला. 2004 मध्ये पाकिस्तानी क्रिकेटर javed miandad balasaheb आंना भेटायला मातोश्रीवर गेला. या भेटीवर टीकाही झाली. ऑक्टोबर 2019 भारत-पाक सामन्यांसाठी तत्कालीन bcci अध्यक्ष shashank manohar यांच्याकडनं प्रयत्न झाले. तर shashank manohar यांच्याकडनं पाक cricket बोर्ड अध्यक्ष shahryar khan यांना निमंत्रण देण्यात आलेलं. शिवसेनेकडून शहरयार गो बॅक, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा त्यावेळी देण्यात आल्या. july 2025 मध्ये legends cricket स्पर्धेच्या सेमीफायनलमध्ये पाकशी खेळण्यास Shikhar Dhawan सह अन्य खेळाडूंनी नकार दिला. हा सामना रद्द झालेला.